अध्ययन निष्पत्ती 017108. अध्ययनार्थी वस्तू वापरून 1 ते 9 अंकांच्या मदतीने वजाबाकी करतात. इयत्ता पहिली, विषय गणित, घटक चला वजाबाकी शिकू. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना 1 ते 9 अंकांची ओळख यापूर्वीच झालेली आहे. तसेच त्यांची बेरीजसुद्धा आपण शिकलो. 1 ते 9 अंकांची बेरीज तुम्हाला करता येते. आता आपण वजाबाकी म्हणजे काय हे समजून घेऊया व वजाबाकीची उदाहरणे सोडवूया. एका संख्येतून दुसरी संख्या कमी करणे म्हणजे वजाबाकी होय. वजाबाकी करण्यासाठी हे चिन्ह वापरतात, त्याला वजा असे वाचतात. पाठ्यपुस्तकातील वजाबाकीचे उदाहरण सोडवूया. यशकडे 3 जांभळे होती, त्यातील 2 जांभळे त्याने रमाला दिली. आता त्याच्याजवळ किती जांभळे उरली? चला तर मग अगोदर आपण यश घेतला. हा बघा यश, त्याच्याजवळ आपण 3 जांभळे देऊया. हा एक जांभूळ, हे बघा हे दुसरं जांभूळ आणि हे तिसरं जांभूळ. झाली यशकडे 3 जांभळं. 3 अंकात लिहूया. हे बघा 3 लिहिले. आता पुढे काय केले, 2 जांभळे त्याने रमाला दिली. तर आपण रमा घेऊ. ही बघा, ही आहे रमा. आणि आता यश तिला 2 जांभळे देतो. हे बघा, यश तिला आता 1 जांभूळ देतो. हे बघा 1 जांभूळ दिलं. आता पुन्हा 1 जांभूळ दिलं. अशा तऱ्हेने 2 जांभळे दिली. दिली म्हणजेच कमी झाली, कमी झाली म्हणजेच वजा केली. म्हणून आपण चिन्ह लिहून घेऊया, 3 वजा 2.
आता बघा, यशकडे किती जांभूळ शिल्लक राहिली? तर फक्त एक. किती जांभूळ शिल्लक राहिली? एक. एक आपण अंकात लिहून घेऊया. हे बघा, एक लिहिला म्हणजेच यशकडे 3 जांभळे होती, त्यातील 2 जांभळे त्याने रमाला दिली, तर आता त्याच्याजवळ फक्त एक जांभूळ उरला. आता पुन्हा एक उदाहरण सोडवून बघूया. 8 वजा 3 हे उदाहरण सोडवा. अगोदर आपण याची उभी मांडणी करूया. 8 वजा 3. आता आपण 8 वस्तू घेऊया. आपणा सर्वांना आंबा आवडतो ना? चला तर मग आंबाच घेऊया. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आपण 8 आंबे घेतलेत. आता 8 वजा 3, वजा म्हणजेच कमी करणे. चला तर आपण 3 आंबे कमी करूया. अगोदर हा पहिला आंबा कमी केला, नंतर हा दुसरा आंबा कमी केला, नंतर हा तिसरा आंबा कमी केला. असे आपण 3 आंबे कमी केले. तर किती आंबे उरलेत ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5. किती आंबे उरलेत? 5. म्हणून 8 वजा 3 बरोबर 5. अशा तऱ्हेने आंबे वापरून आपण हे वजाबाकीचं उदाहरण सोडवलेलं आहे. तुम्हाला हे उदाहरण समजले असेलच. आता जास्तीचा सराव करण्यासाठी मी तुम्हाला स्वाध्याय देत आहो. खालील उदाहरणे सोडवा.